तथागत भगवान गौतम बुद्धांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना व जीवन धम्म यात्रा उत्साहात संपन्न. कानळद, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथे तथागत भगवान गौतम बुद्धांची भव्य मूर्ती प्रतिष्ठापनेचा सोहळा आणि जीवन धम्म यात्रा अत्यंत उत्साहात आणि श्रद्धेच्या वातावरणात संपन्न झाली आहे. या कार्यक्रमाचे आयोजन शनिवार दिनांक बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले होते. या निमित्ताने बुद्धांच्या पवित्र स्थळांच्या दर्शनाचा लाभ घेणाऱ्या श्रद्धेच्या वातावरणात कार्यक्रम पार पडला. या प्रतिष्ठापनेत उपस्थित सर्व मान्यवर, उपासक उपासिका यांनी आपल्या सहभागाने कार्यक्रम अधिक भव्य केला. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी शाश्वत तथागत भगवान गौतम बुद्ध मूर्ती प्रतिष्ठापनेने करण्यात आली. प्रमुख उद्घाटक म्हणून सन्माननीय आयुष्यमान मोहन भाऊ आढांगळे, संस्थापक अध्यक्ष, बी एम ए ग्रुप, नाशिक यांनी उपस्थिती लावली. यावेळी धम्मदेसना, भिक्खू संघाच्या उपस्थितीत प्रवचन तसेच सामूहिक भोजनदान कार्यक्रम देखील पार पडला. या सोहळ्याच्या निमित्ताने धम्म चिंतनात्मक उपासक उपासिका यात्रा आयोजित करण्यात आली होती. या यात्रेत अनेक उपासक व उपासिका यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. या प्रसंगी माजी सरपंच आयुष्यमान विष्णू पगारे, आयुष्यमान महेश पगारे, आयुमती ज्योती पगारे, आयुमती अरुणा मनोहर पगारे, आयुमती सुशीला खडांगळे यांचे विशेष सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन आदरणीय राजेंद्र कांबळे यांनी केले, तर स्वागताध्यक्ष आयुष्यमान प्रवीण पगारे, आयुष्यमान मिलिंद पगारे यांनी केलंय. हा सोहळा बौद्ध धर्म प्रसाराच्या दृष्टीने एक महत्त्वाचा टप्पा ठरलाय. उपस्थित उपासक उपासिकांनी तथागत भगवान बुद्धांच्या मार्गावर चालण्याचा संकल्प करत या कार्यक्रमाचा आनंद घेतलाय. यावेळी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमो बुद्धाय, जय भीम. आज कानळद, तालुका निफाड, जिल्हा नाशिक या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्धांच्या रूपाची प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे. आणि प्रथमतः आम्ही कानळद येथील सर्व धम्म उपासकांचं व उपासिकांचं
सर्वांनी इकडे लक्ष द्या. तर हा इथून भिक्खू संघ आलेला आहे, त्यांना स्वइच्छेने दान द्यायचे. बघा, छोटे छोटे भंतेजी सर्व समाजाचे आहेत, ज्यांना दान द्यायचे त्यांनी स्वइच्छेने दान द्यायचे भंतेजीने.
खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो की त्यांनी या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्धांच्या रूपाची स्थापना करून जो बाबासाहेबांचा संकल्प होता की मी भारत बौद्धमय करेल, त्या दिशेने त्यांनी पाऊल टाकलेलं आहे. तर मी खरं त्यांचं खूप अभिनंदन करतो. आणि या बुद्ध रूपाप्रसंगी उपस्थित आमचे सुनील भाऊ असतील, अनिल भाऊ असतील, तसेच सुखदेव भाऊ असतील, मोहन भाऊ असतील आणि आपले पंचायत समितीचे सदस्य हे सर्व उपस्थित राहिले आणि सर्व ग्रामस्थ, सर्व धम्मोपासक उपासिका राहिले उपस्थित राहिले. तर मी त्यांचंही खूप खूप अभिनंदन करतो आणि स्वागत करतो. थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.
आणि स्वाभिमान जागावला असे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजा छत्रपती शिवाजी महाराज, त्याचप्रमाणे शांततेचा महामंत्र देणारे तथागत गौतम बुद्ध आणि राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आपल्या सर्वांच्या वतीनं त्रिवार अभिवादन करून या ठिकाणी या धम्मयात्रेला जे काही लोक गेले होते ते या ठिकाणी धम्मयात्रा करून या ठिकाणी आले आणि त्यांनी या ठिकाणी धम्मयात्रेमध्ये तथागत गौतम बुद्धांनी जो शांततेचा जो संदेश दिलेला आहे आणि जगावं कसं हे शिकवलेलं आहे ते आत्मसात करून या ठिकाणी निश्चितपणे ते आलेले आहे आणि त्यांच्या ज्या अनुभवातून प्रेरणा मिळावी म्हणून त्यांनी या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्यांच्या प्रेरणेने तसेच आमच्या गावचे उपसरपंच प्रवीणजी पगारे, विष्णू पगारे आणि सगळे पगारे कुटुंबाच्या वतीनं या ठिकाणी आपल्या बुद्ध विहारामध्ये गौतम बुद्धाची मूर्ती प्राणप्रतिष्ठा करायचं या ठिकाणी त्यांनी आयोजित केलं आणि त्यांना मोलाची साथ आपल्या देवगाव येथील मोहनभाऊ आडंगळे यांनी या ठिकाणी दिली. त्यांनी जे विचार मांडले आणि ते विचार त्यांनी मान्य करून नाशिकला माझ्या मते त्यांचे दोन चार चक्कर झाले आणि त्या त्यांनी त्या ठिकाणी गौतम बुद्धाची मूर्ती देण्याचं कबूल केलं आणि आज या ठिकाणी कानळद गावामध्ये बुद्ध विहारामध्ये साक्षात गौतम बुद्धाची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्या सर्वांच्या या ठिकाणी उपस्थितीत झाली. मी आपणा सर्वांच्या वतीनं आणि कानळद गावच्या वतीनं या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा तर झालेलीच आहे, पण या ठिकाणी त्या ठिकाणी नियमितपणे पूजा अर्चा होऊन त्याची आणि जो काही संदेश आहे तो इतरांना पोहोचावा असं या ठिकाणी वातावरण निर्म निर्मिती व्हावं अशी मी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो आणि मला संयोजकांनी या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि हा कार्यक्रम अतिशय असा गोड यशस्वी झाला. पगारे कुटुंबाने खूप मेहनत घेतली, त्यांच्याही या ठिकाणी आभार.
आम्ही जीवन धम्म यात्रेच्या माध्यमातून बुद्धगया, सारनाथ, लिंबोनी, कुशीनगर असे तीर्थस्थळं बुद्ध धर्माचे चार धाम पूर्ण करून आलो. त्यानंतर आम्ही एक मनात कल्पना आली का आपणही बुद्धाचे प्रतिरूप आपल्या गावात स्थापन करावं असं आमच्या आम्ही जेवढे यात्रेकरू गेलो होतो त्यांना वाटलं आणि तो आम्ही थोड्याच दिवसात कल्पना अंमलात आणली आणि ती आज कार्यक्रमाच्या रूपाने सर्वांसमोर दिसली. तर कार्यक्रमात जे सर्व सामील झाले त्यांचे मी आभार मानतो आणि थांबतो.
मोहनभाऊ आडांगळे यांच्या सहकार्याने बौद्ध मूर्तीची प्रतिष्ठापना झाली आणि या ठिकाणचं पगारे कु कुटुंब हे बौद्धगयेला जाऊन तथागताच्या धम्मयात्रेचं त्यांनी जीवनाचं खऱ्या अर्थाने सार केलं, म्हणून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मी भारत बौद्धमय करेल हे स्वप्न खऱ्या अर्थाने बुद्ध मूर्तीचं दान करून मोहन भाऊ समाजाला खूप मोठा आधार देत आहे आणि म्हणून हा असे कार्यक्रम घडतात. या ठिकाणी खऱ्या अर्थाने ज्यांनी मूर्तीचं दान केलं ते मोहन भाऊ आणि या संपूर्ण समाजाचं मी अभिनंदन करतो. आणि खऱ्या अर्थाने आता कुठेतरी समाज बौद्ध धम्माच्या दिशेने चाललेला आहे असं मला वाटतं. या ठिकाणी आपण सर्व उपस्थित झाला, सर्वांचे आभार, धन्यवाद, जय भीम.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी अविनाश मगर, नाशिक.